तुम्हाला सांगतो! एकच छतराखाली सर्वकाही, दुकानातून दुकानात उड्या मारण्याची गरज नाही. नॅशनल सुपर मार्केट तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी एकच थांबा आहे. नवीन वस्तूंची राशी, ताजे फळे आणि भाज्या, पेंट्री स्टेपल्स, डेअरी डिलाइट्स आणि बरेच काही, सर्वकाही व्यवस्थित रित्या आणि गुणवत्तेने भरलेले. सौंदर्य आवश्यक वस्तू, उत्तम दर्जाचे कॉस्मेटिक्स, सुगंध आणि स्किनकेअर उत्पादनांसह तुमची लाड करा. शालेय साहित्य, तुमच्या मुलांना नोटबुक, पेन, पेन्सिल आणि बॅकपॅकच्या चैतन्यपूर्ण निवडीसह वर्गासाठी तयार करा. खेळणींची दुनिया, सर्व वयोगटांसाठी आनंददायी खेळणींच्या निवडीसह कल्पनाशील खेळाला उत्तेजन द्या. आणि बरेच काही! हॉटवेअर ते स्वच्छतेच्या साधनांपर्यंत, नॅशनल सुपर मार्केटमध्ये तुमचे घर आनंदी ठेवण्यासाठी सर्वकाही आहे. ग्राहक प्रथम, नेहमी, केवळ विस्तृत निवडच नाही तर नॅशनल सुपर मार्केटला खास बनवते. त्यांचे ब्रीदवाक्य "ग्राहक प्रथम" आहे आणि ते त्याचा अर्थ लावतात. मैत्रीपूर्ण स्टाफ, उपयुक्त सेवा आणि एक आकर्षक, स्वागतशील वातावरण अपेक्षा करा जे खरेदीला आनंद देते. पुण्याचा अभिमान आणि बऱ्याच स्वादिष्ट पदार्थांना विसरू नका. आज, आम्ही पुणे सिटी प्राईड गहू पीठ ब्रँड शोधून काढले, 30 वर्षांपूर्वी पुण्यात आटा पॅक करणारे पहिले. हे साखस आटा, 100% शुद्ध शिहोर गहूपासून बनलेले, फक्त रु. 70 किलोला मऊ, सुवर्ण आणि अति स्वादिष्ट चपातीचे वचन देते. नॅशनल सुपर मार्केट हे एक खरेदी गॅलरी, एक फूडी हॅवेन आणि पुण्याच्या गुणवत्तेवरील प्रेमाचे आणि सोयीचे प्रमाणपत्र आहे. मग, तुम्ही कशाची वाट पाहत आहात? तपास करा आणि योग्यरित्या केलेल्या खरेदीचा आनंद घ्या. लक्षात ठेवा, या होळी.